नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील दुसऱ्या लेनचे काम अखेर पूर्ण झाले. मात्र अजूनही दरडीच्या बाजूने संरक्षक भिंत उभारण्याचे काम अद्याप सुरू असल्याने वाहतूक बंद ठेवली आहे. परंतु आता परशुराम घाटातील संरक्षक भिंतींवर कोकणचे निसर्ग सौंदर्य चित्राद्वारे रेखाटले जात आहे. त्यामुळे घाटातून ये जा करणारे प्रवासी या चित्रांकडे आकर्षित होत आहेत. देवगड तालुक्यातील शिवज्योती कॉम्प्लेक्स कॉलेज रोड येथे राहणाऱ्या सुप्रिया अविनाश गुंजाटे यांचा देवगड तुळजापूर या गाडीतून प्रवास करत असताना दागिन्यांसह एकूण 3,80,000चा मुद्देमाल चोरट्याने लंपास केलाय. याबाबतची तक्रार त्यांनी देवगड पोलीस ठाण्यात दिली आहे. बांदा येथील बाजारपेठेला पाणीपुरवठा करणारी पोलीस ठाण्याच्या आवारात असलेली पाण्याची टाकी झाडाझुडपांच्या विळख्यात सापडली असून या टाकीची तात्काळ साफसफाई करावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्या सौ रिया येडवे यांनी केली आहे. काँक्रिटीकरणाच्या कामासाठी करूळ घाट सोमवार 15 जानेवारीपासून बंद करण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. या महामार्गावरील अवजड वाहतूक फोंडा आणि अनुस्करा घाटमार्गे करण्याचे नियोजन असून हा मार्ग 31 मार्चपर्यंत बंद ठेवण्यास जिल्हाधिकाऱ्यांकडून परवानगी मिळाल्याची शक्यता आहे. शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शुक्रवारी लोकार्पण झालं. त्यानंतर आजपासून हा अटल सेतू सर्वांसाठी खुला करण्यात आलाय. या ट्रान्स हार्बर लिंकमुळे मुंबई ते नवी मुंबई हे अंतर केवळ 20 मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. दरम्यान हा देशातील सर्वात लांब समुद्री पूल असणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.